आम्ही पिंपरी चिंचवड शहरातून आलेलो आहोत. आम्ही पिंपरी चिंचवड शहरातून आलेलो आहोत. पक्ष फुटल्यानंतर जे सामान्य कार्यकर्ते 2 जुलैपासून पवार साहेबांच्या विचाराशी एकनिष्ठ राहून पक्षाशी, साहेबांच्या विचाराशी एकनिष्ठ राहून पक्षासोबत भूमिका घेतली, त्या पक्षाच्या नेतृत्वात त्या त्या कार्यकर्त्यांच्या, निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळावी ही आमच्या सामान्य कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. आवर्जून सांगायचं वाटते, पिंपरी विधानसभा मतदारसंघ 2009 ते 2024 पर्यंत, 2009 ते 2024 पर्यंत पवार साहेबांच्या विचारांशी एकनिष्ठ राहत आलेला आहे. 2009 साली पवार साहेबांचा उमेदवार 10,000 मतांच्या मताधिक्याने पिंपरीमध्ये विजयी झाला. 2014 साली मोदी लाटेत फक्त 2200 मतांच्या फरकाने आपला पराभव झाला, परंतु 2019ला त्याच ठिकाणी आपला उमेदवार 19,000च्या फरकाने निवडून आला. आता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा महायुतीच्या उमेदवारांकडून प्रचंड पैशाचा वापर होऊन सुद्धा 4708 मतांचा लीड पिंपरी विधानसभामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळाले. म्हणून पिंपरी विधानसभा मतदारसंघ असेल, आवर्जून मी सांगू इच्छितो की हा निष्ठावंत कार्यकर्त्यांना मिळावा ही पक्ष नेतृत्वाला विनंती असेल.
पिंपरीतून कोण कोण इच्छुक आहे?
पिंपरीमध्ये आमच्या पक्षाकडून 4 ते 5 उमेदवार इच्छुक आहेत. निष्ठावंत कुठल्याही उमेदवाराला उमेदवारी मिळाली तरी पक्षाचे सर्व कार्यकर्ते त्यांचं काम करतील.
पण तुम्ही ज्या ज्या अर्थी निष्ठावंत म्हणताय, इतर कोण आयत्या वेळेला येते असं तुम्हाला वाटतं? त्यांची नावं कोण असतील असं?
नाही, कोण येते, आमच्या पक्षाचे अध्यक्ष तुषारभाऊ कामटे यांनी काल देखील सांगितलेलं आहे की पक्षात सर्वांचं स्वागत आहे, परंतु आमची आग्रही मागणी हीच राहील की पक्षाच्या पडत्या काळामध्ये जे सैन्य उभे होतं, संकटाच्या काळात जे सैन्य उभं होतं संकटात, त्या सैन्याचा नक्कीच पक्ष नेतृत्वाने विचार करावा.
तुमचं नाव काय?
सागर मधुकर चिंचवडे.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.